महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखले जाते. छत्रपती शिवाजी महाराजांचा आज तीनशे एक्कावन्नावा शिवराज्याभिषेक सोहळा आहे. यानिमित्त स्वराज्याची राजधानी असलेल्या किल्ले रायगडावर शिवराज्याभिषेक साजरा केला जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जनतेला स्वराज्य मिळवून दिले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. त्यानंतर हिंदवी स्वराज्याची सुरुवात झाली. हा ऐतिहासिक दिवस साजरा करण्यासाठी दरवर्षी रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जातो. आज रायगडावर शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या दिमाखात साजरा केला जात आहे. फुलांची आरास, ढोल ताशे, मर्दानी खेळ असे कार्यक्रम आज रायगडावर होणार आहे. रायगडावरील हा सोहळा खूप सुंदर पद्धतीने साजरा केला जातो. दोन दिवस साजरा होणाऱ्या या कार्यक्रमाला शिवप्रेमींनी खूप मोठ्या संख्येने गर्दी केली आहे. काल संध्याकाळी रायगडावर देवदेवतांचे पूजन, मर्दानी खेळांनी सोहळ्याला सुरुवात झाली. आज संपूर्ण दिवस रायगडावर वेगवेगळे कार्यक्रम पार पडणार आहे. यासाठी रायगडावर फुलांची आरास करून सजावट करण्यात आली आहे.